नमस्कार मित्रांनो, क्षणसुखाचे चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलोय Alibagमधील एका शांत अशा समुद्रकिनाऱ्यावर. मित्रांनो, तुम्ही निसर्गाशी निवांत कधी एकटे बसून बोललात का? धावपळीच्या आयुष्याला संथ करून पाहिलं का? समुद्राच्या हाकांना साथ देऊन पाहिलं का? <laughs> नसेल तर एकदा नक्की भेट द्या Alibagमधील थळ बीचला. तिथे बसून गप्पा मारा क्षितिजाशी, लहरींसोबत पाठवून द्या व्यथा सर्व तुमच्या जीवनाच्या.
इकडे तिकडे.
निसर्गाच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या संगीताचा डोळे मिटून आस्वाद घ्या. थळ बीच निसर्गाने घडवलेला एक अजुबा जसं. खळाळून वाहणारे समुद्राचे किनारे, उंचच उंच झेपावणारे माडाचे बाग, सोबत वाऱ्याचा हा अखंड असा चाललेला मधुर ध्वनी आयुष्यातल्या त्या प्रत्येक क्षणाला अविश्वसनीय करून टाकते हे नैसर्गिक सौंदर्य. तर मग करा तयारी या स्वप्नाला जगण्याची आणि नक्की भेट द्या थळ बीचला. मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटू.